जेव्हा मनात असुरक्षितता असते तेव्हा माणूस केवळ आदेश देत नाही, तर आधार मागू लागतो. भगवद्गीतेचा हा श्लोक तीच मानसिकता उघड करतो. ऐनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थितः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्ताः सर्व एव हि. अर्थ, आता तुम्ही सर्वांनी सैन्य व्यूहरचनेतील आपापल्या नेमक्या ठिकाणी उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य केले पाहिजे. तात्पर्य, भीष्माच्या पराक्रमाची स्तुती केल्यानंतर दुर्योधनाला वाटले की इतर योद्ध्यांना आपण कमी महत्त्व दिले आहे असे वाटू नये, म्हणून त्याने नेहमीच्या आपल्या मुसद्देगिरीला अनुसरून वरील शब्दांनी परिस्थितीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला. त्याने ठामपणे सांगितले की भीष्मदेव हे निःसंशय सर्वश्रेष्ठ योद्धे आहेत, पण ते वृद्ध असल्याकारणाने त्यांचे सर्व बाजूंनी रक्षण करण्याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. कदाचित ते एकाच बाजूला युद्ध करण्यात गुंतले आणि इतर बाजूने शत्रू या संधीचा फायदा उठवू शकेल, म्हणून इतर योद्ध्यांनी आपली मोक्याची ठिकाणे न सोडता शत्रूला व्यूहरचना भेदू न देणे हे महत्त्वाचे होते. कुरूंचा विजय हा भीष्मदेवांच्या उपस्थितीवरच अवलंबून आहे हे दुर्योधनाला स्पष्टपणे कळून आले. युद्धामध्ये भीष्मदेव आणि द्रोणाचार्य यांच्या पूर्ण पाठिंब्याची त्याला खात्री होती, कारण ज्यावेळी मोठमोठ्या सेनापतींच्या सभेत द्रौपदीचे वस्त्रहरण केले जात होते त्यावेळी तिने या दोघांकडे न्याययाचना केली होती, पण ते एक चकार शब्दही काढू शकले नव्हते हे दुर्योधन निश्चित जाणून होता. या दोघांच्या मनात पांडवांबद्दल जिव्हाळा असला तरी धूतक्रीडेप्रमाणेच आत्ताही ते या जिव्हाळ्याचा त्याग करतील अशी त्याला आशा होती. या एका वाक्यातून दुर्योधनाची अंतस्थिती स्पष्ट दिसते. बाहेरून तो आदेश देतोय, पण आतून तो खात्री शोधतोय. तो सर्व सेनापतींना आपापल्या जागी उभं राहण्यास सांगतो, कारण त्याला आपल्या सैन्याचं बळ एकत्र हवं आहे. आणि विशेष म्हणजे तो पितामह भीष्मांकडून पूर्ण सहाय्याची अपेक्षा व्यक्त करतो. याचा अर्थ असा की दुर्योधनाला स्वतःच्या बळावर पूर्ण विश्वास नाही. आता पाहू या श्लोकाचा आजच्या जीवनाशी लागणारा संदर्भ.
आज आपल्या आयुष्यातही असाच अनुभव येतो, जेव्हा आपण अधिक आदेश देतो, अधिक नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि नकळत इतरांच्या आधारावर विसंबून राहतो. गीता इथे आपल्याला सांगते की खरी ताकद फक्त बाह्य रचनेत नसते, ती आतल्या स्थैर्यात असते. हे शब्द मनाला स्पर्श करतील, विचारांना दिशा देतील आणि जीवनात स्थैर्य येतील. हेच गीतेचं मार्गदर्शन आहे. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.